नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आपण वडूज मैदानावरती आहे आणि पाहणार आहोत या मैदानात कोण कोण उपस्थित झाले. या ठिकाणी पवन सेठ आहेत. पवन सेठ नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल मग, किती गाड्या आहेत?
आलेत गाड्या. बिनजोड म्हटलं की जरासं लेट चालू होतं मैदान. एक 100 गाड्यात का तर प्लस असतील आसपास. बऱ्याचशाच बिनजोड आहेत. ऊन खाली झाल्यानंतर आता शर्तीच उपाय घेतील.
जरा कालच्या मैदानामुळे सुद्धा कंटाळीत लोक.
कालच्या मैदानामुळे काय झालंय, ट्रॅफिक जाम झालं, संध्याकाळी जायला उशीर झालाय, त्यामुळे लोक जरा लेटच येणार, कारण गर्दी, कारण की आदल्या दिवशीच काय लोक मुक्कामी आलेली, प्रेक्षक ही सगळे, म्हणजे त्रास झालाय भरपूर, त्यामुळं लेट येतील लोक.
नक्कीच.
मैदान एकच्या नंतर बऱ्यापैकी होईल चालू. आता ही आमची टीम सगळी आहे.
चालतंय. लाईव्ह चालू झालं का आपलं?
लाईव्ह चालू झाले, पण ही लाईव्ह श्री लाईव्हला दिसते.
श्री लाईव्हला.
हा, P3 लाईव्हला नाही, कारण की इथे नेटवर्क प्रॉब्लेम असतो, मग लोकांना काही समजत नाही. ओरड होण्यापेक्षा मी आधीच सांगतोय, श्री लाईव्ह होईल. आमचा ऑपरेटर स्वप्नील चालू केलेला आहे सगळा सेटअप.
चालते.
तुम्ही आता फोन आलेली बैल वगैरे जाऊ, विठ्ठल नाही आलेत गाड्या भरपूर, ते दाखवा तुम्ही.
बरं, चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, या ठिकाणी प्रसिद्ध सुट्टी मेकर आमचे सहकारी मित्र तुषार साबळे. तुषार, कोण आला घेऊन आज?
भारत आणला.
भारत जीवनाप्पांचा काय रेस बिनजोड धरलेली आहे का अजून धरायची?
नाही जमलेले अजून.
बर, चालते चालते, शुभेच्छा.
बघूया आधी जमून. धन्यवाद.
काय नाव याचं? महबूब. कुठला? मुंबई. जमले शहर जमले. चला, शुभेच्छा. महबूब आहे मित्रांनो मुंबईचा. जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा आलेला आहे मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, बरेच बैल आले दादा. गाड्या खाली गेलेत मालक नोंदीसाठी. रवी शेठ नमस्कार. काय नाव याचं? बटर. जमली शर्यत? जमली का? जमली ना? चला, शुभेच्छा. मित्रांनो, राजापूरचा वजीर सुद्धा आलाय. ह्याचं काय टेस्टर ना? कुठला? ढवळकरांचा टेस्टर सुद्धा आलाय मित्रांनो मैदानात. तिकडं आदत वासर आहेत. शंभू आणि शंभू अजगर आलेत. चला, शुभेच्छा. इकडे सुद्धा आदत वासर बरी झाली आहेत मित्रांनो. रावण ना मालक बाहेर गेलेत का मालक? बर, चला घेणार की. झाला चहा नाश्ता झाला ना? काय नाव आहे?
डीजे लक्ष.
डीजे लक्ष. कुठला?
कोण शिरस.
फोन शिरतचं. बर, काय नाव भावाचं? हा गाना. नवीन खरेदी आहे का? खरेदी केले? जमले शर्यत? जमली ना शर्यत? जमली का? जमली. चला, शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. हा फोनशेरसकरांचा सोन्या. चला, शुभेच्छा. बरी झाली मित्रांनो बैल आता.
पवन कुठला? आंधोडचा पवन. शर्यत जमली? जमल. बर, चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय? सरदार. कुठला? हा, बुधालवाडीचा सरदार. चला शुभेच्छा. ऋतुराज, काय नाव याचं? माऊली. नवीन खरेदी आहे काय? होय. हाय जमली शर्यत? जमली का? जमली ना. चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय? पिंट्या. बर, चला सिद्धेश्वर कुरुलीकर आलेत. चला शुभेच्छा. दररोजचा रायफल पण आला मित्रांनो, दररोजचा रायफल. गोळेवाडीकरांचा चॉकलेट आहे ह्यो चित्ता ना, आणि हा लाडू. चला शुभेच्छा तुम्हाला. कडगुण विसापूरचा बुलेट सुद्धा आला मित्रांनो मैदानात. चला शुभेच्छा. लोणीकरांचा शिवा आणि इकडे राजा आहे, कोरोलीचा राजा आहे. चला शुभेच्छा. गोंदवलेकरांचा चतुर, गोंदवले खुर्दकरांचा चतुर आणि इकडे किसना आलाय. चला शुभेच्छा. रायगावकरांचा फायर आलाय. लखन ड्रायव्हर पशी असतो बुधावलेवाडी. चला शुभेच्छा. लखन ड्रायव्हर काय ह्याचं नाव काय? बोबडेवाडीकरांचा सोन्या. आणि ह्याचं काय? सर्जा आदत. चला शुभेच्छा तुम्हाला. झाला का नाश्ता पण झाला ना? आपसिंगकरांचा गुरु आला मित्रांनो, आपसिंगकरांचा गुरु. काय बैलगाडी मालक नाहीत मित्रांनो इथं. बैल दाखवतो फक्त जरा. वासरं वगैरे बरीच आहे तिकडं पाठीमाग. नमस्कार, कुठला राणा? हा, खतगुण बोबडेवाडीकरांचा राणा आला मित्रांनो. चला शुभेच्छा. मित्रांनो बरे आता बैल मालक खाली गेलेत नोंदीसाठी, त्यामुळे वासरांचे बशी कोण नाही. निडळकरांचा रायफल पण आलाय. आदत आहे का दुसरा आहे? आदत आहे ना. चला शुभेच्छा. सातेवाडीकरांचा देव आलाय. त्याचं नाव काय आदतचं? पिस्टन. आणि इकडं शक्ती, पलीकडं पिंगळीचा, पलीकडचा सातेवाडी. सुंदर सुंदरचं मालक बसलं ते बघा इकडे वर झाडाखाली. चला शुभेच्छा. देवा काय आणलंय का नाही आज? काय आणलाय ना. चला आता मालक नाही तिथे. राम राम. काय म्हणताय, काय आणलंय आज? बोक्याला आणलाय का? किती झाले वय आता बोक्याचं?
बोक्याचं वय झालं की सर्वसाधारण 10 वर्ष.
10 वर्ष ना? अजून बैल पण मित्रांनो दाखवतो बोका तुम्हाला आता. चला शुभेच्छा ना.
नमस्कार.
यांना ओळखत असाल, बैलगाडी क्षेत्रातले जुनं रन मशीन आहे, जॉकी जुने जाणते जॉकी आहेत. चला शुभेच्छा. मित्रांनो वाकेश्वरकरांचा बोक्या आहे बघा, 10 वर्ष वय आहे. बैल लय रगील बैल आम्ही बघितला जवळ. चला मित्रांनो बोसरेकरांचा राणा सुद्धा आला इथे. चला शुभेच्छा. बैल आता बरी झालीत मित्रांनो, पण आता मालक खाली गेलेत नोंदीसाठी. यांचे नाव काय? ह्यो पिंट्या. कुठला? मोरोजीचा पिंट्या ह्यो. हा सोन्या कुठला? मोरोजीचा.
बरं, हा
स्वप्नील पाटील कारुंडेकरांचा टायगर.
कारुंडीकरांचा टायगर. चला शुभेच्छा.
धन्यवाद.
विजय बाब खटावकरांचा मथुर आणि पलीकडचा हरण्या. बर, इकडं सुंदर आहे खटावचा, पलीकडे शंभू आहे, पुढनं दाखवतो. हो, खटावचा शंभू, मत सुंदर व्हाईट गोल्ड आणि इकडं राकेश गाडगे खटावकरांचा शंभू आहे. शंभूला बऱ्याच मग दिवसात आणला ना मैदानात. चला शुभेच्छा. राजापूरकरांचा बिंदास्त, नाव भारी ठेवलंय बरं का. कसं काय सुचलं नाव? हा, बिंदास असतो का? बरं चला शुभेच्छा. सिद्धेश्वर कुरोलीकरांचा वादळ आला मित्रांनो. चला शुभेच्छा. मित्रांनो मालक नाहीत आता इथे, नाव पण नाहीत आपल्याला माहिती आता. चला शुभेच्छा आहेस पण. मित्रांनो ह्या लिमचा मादे आहे आणि हो लक्ष आहे. चला शुभेच्छा. सरताळकरांचा राणा सुद्धा आलाय. चला शुभेच्छा. सुंदर कुठला? डिस्कळचा सुंदर. हो हो हो, ए नीट धरा मारेल. ए याचं नाव काय? तुफान. चला शुभेच्छा. हा खोंडाचं नाव काय? रावण. कुठला? नांदोशीचा रावण. चला शुभेच्छा. यांचे मालक नाही दादा. सातेवाडीकरांचा भैरव मित्रांनो इथे. चला बैल बरीच आहेत मित्रांनो. वडकीचा पक्ष आहे मित्रांनो, मागावकरांच्याकडे असतो. चला शुभेच्छा तुम्हाला. मुश्रीफ ड्रायव्हर बुत करत आपल्यासोबत. कोण कोण आणले? कोण आहे आज? नाचानी पुष्पा होय. जळ शर्य जमली का? जमवायची का? त्याचं नाव काय रे मागच्या? सरजा कुठला आहे? कोरेगाव. बरं, चला शुभेच्छा मुश्रीफ, शुभेच्छा. नाना नमस्कार.
नमस्कार.
का आज आणलं? कोण कोण नाच आहे?
हो, आणला की.
आज जमली का शर्यत? जमली इथं जुळवायची का?
नाही. जुळवाय नाही, करा टाकून जायचं.
बरं चालतंय. चला शुभेच्छा.